भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जे चुकीचे विधान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला आहे, त्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवून केंद्रीय गृहमंत्री यांचा राजीनामा घ्यावा यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर आंदोलन आरपीआय गवई गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
भारत देशाचं पुरोगामी म्हणणारा महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला दलितांचे मुडदे पाडले जातात, दलितांचं हत्याकांड घडवलं जातं, त्या त्या वेळेला त्या गोष्टीवरनं त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी भाजपने सोडलेले त्यांची पिलावळ वाचाळवीर असं चुकीचं वक्तव्य करतात आणि लोकांना डायव्हर्ट करतात. तडीपार असलेले केंद्रीय गृहराज्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, या अमितभाई शहाचा आरपीआयच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपात निषेध करतो. या अमित शहाला आम्ही सांगू इच्छितो, अरे अमित शहा, तुला गृहमंत्री पदाची जी खुर्ची भेटलेली आहे तेहतीस कोटी देवाच्या कुठल्या देवाने दिलेली नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कायद्याने दिलेले आहे. याची थोडी जनाची नाही मनाची लाज ठेव, असल तर लाज ठेव. परभणीमध्ये जे हत्याकांड घडलं, हे परभणीमधलं हत्याकांड सरकार पुरस्कृत आहे. पोलिसांना हाताशी धरून दलित कार्यकर्त्यांचे मुर्दे पाडले गेले. सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बीचा तिसऱ्या वर्षाचा स्टुडंट होता, तो आंदोलनामध्ये नव्हता, मात्र त्याचा जाणून बुजून मुर्दा एवढ्यासाठी पाडला पोलिसांनी, कारण पोलीस अत्याचार करतायत, पोलीस तोडफोड करतायत, अरे नव्हे पोलीसच जाळपोळ करतायत, याचं चित्रीकरण सोमनाथ सूर्यवंशी करत होते, म्हणून त्या सोमनाथ सूर्यवंशीचा खून या पोलिसांनी पोलीस लॉकअप मध्ये केलेला आहे. बासष्ट वर्षाचे पॅंथर विजय वाकोडे, जो व्यक्ती जर्जर आजाराने बिछाण्यावर पडून आहे, तो माणूस आंदोलनामध्ये सहभागी सुद्धा होऊ शकत नाही, त्या माणसावरती गुन्हा दाखल केला आणि वयाच्या पासष्टाव्या वर्षी धक्का बसून त्या माणसाचा मृत्यू झालेला आहे. हे दोन खून परभणी पोलिसांनी पाडलेले आहेत. त्या पोलिसांवरती तो जो कोण आहे एलसीबीचा, लोकल क्राईम ब्रँचचा एलसीबीचा पी I Porgand म्हणून जो आहे बोरवंड, त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी वृत्तीची आहे. भीमा कोरेगावमध्ये दंगल घडली त्याच वेळेला हा पी I तिथं बोरबांड होता. त्याच्यानंतर एक खून प्रकरण घडलं, त्या खून प्रकरणामध्ये सुद्धा तिथला पी I हाच बोरबांड होता आणि परभणीमध्ये घडलेल्या या खुनामध्ये सुद्धा याचा सक्रिय सहभाग आहे. त्यामुळे या तिन्ही पोलिसांवरती, अशोक बोरबांड या तिन्ही पोलिसांवरती सदोष मनुष्यवधाचा म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल करून निवृत्त न्यायाधीशामार्फत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आम्ही मागणी करत आहोत. दुसरी गोष्ट, देशाचा गृहमंत्रीच बावळटपणा कळायला लागलेला आहे, त्याला तेहतीस कोटी देव आठवायला लागले. त्यामुळं आम्ही विनंती करतो, हे ईश्वरा, त्या तडीपार अमित शहाला लवकर स्वर्गात बोलव आणि त्याला स्वर्गातला आनंद लुटू दे. पृथ्वीवरती मात्र सुख शांतता चांगल्या पद्धतीनं नांदू दे, ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आणि त्या तडीपार गुंडा अमित शहाचा तीव्र स्वरूपात निषेध नोंदवतो. पुन्हा एकदा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती जोही कोणी व्यक्ती करल वकल, काल परवाचा माजी राज्यपाल त्या म्हाताऱ्या कोश्यारीनं होशारी केली, शिवाजी महाराजांबद्दल गरळ ओकले, मराठा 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 म्हणणारे शेपूट घालून बसले, महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल गरळ ओकले, मराठा मराठा मावळे म्हणणारे शेपूट घालून बसले. अरे आम्ही होय, आम्ही खानदानी महार आहोत, आम्ही शेपूट घालून बसणारी अवलाद नाही. आम्ही च्या तुझ्यासारखे पचास जरी आले तरी आम्हाला काय फरक पडत नाही, तुझ्यासारखे आम्ही फाट्यावर मारतो. त्यामुळं बाबासाहेबांच्या प्रती बोलायच्या अगोदर शंभर वेळा विचार कर. तू तडीपार गुंड आहेस आणि बाबासाहेबांच्या कायद्यानं तुला तडीपार केलेला आहे. तू आमचं तू आमची डाव्या बाजूची बी वाकडी करू शकत नाहीस. त्यामुळे हिसाबात राहायचं, आंबेडकरी अनुयायांच्या नादाला लागायचं नाही. नादाला लागणारा देशातला सर्वोच्च जरी नेता असला तरी त्याला नागडा करून हाणल्याशिवाय आंबेडकरी चळवळ राहणार नाही.